याच्यासाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा. दीड महिन्याआधी आमच्या आजीला देवा आज्ञा झाली. ते काही दिवस आमच्यासाठी खूप वाईट होते. त्या हॉस्पिटलच्या वाईट दिवसांनी आमच्या परिवाराला खूप वेदना दिल्या. सहा ते सात वर्षाचा आम्ही होतो तेव्हापासून आम्हाला आईसारखं प्रेम दिलं. प्रेमात काहीही कमी पडू दिलं नाही. आम्ही आयुष्यभर तिच्या प्रेमाचे उपकार कधीच विसरू पण शकणार नाही. आजीच्या शेवटच्या दिवसापर्यंत तिची will power खूप स्ट्रॉंग होती. आम्ही तिला धीर द्यायचो तर तीच आम्हाला सांभाळून घ्यायची. एवढ्या आजारात सुद्धा तिची देवावर श्रद्धा होती. सतत विठ्ठलाचे नामस्मरण शेवटपर्यंत सुरू होते. ती वारकरी संप्रदायामध्ये होती. तिचे वारकरी संप्रदायाविषयी सखोल ज्ञान होते आणि आध्यात्मिक ज्ञान सुद्धा. अनेक संतांचे चरित्रे, शेकडो भजने, भारुडे, ज्ञानेश्वरीच्या ओळ्या हरिपाठ मुखपाठ होत्या. या एका मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तिच्याबद्दल सांगणं कठीण आहे. तिच्या अंत्यसंस्काराच्या दिवशी गर्दी सांगत होती की तिचं व्यक्तिमत्व खूप वेगळं होतं. परंपरेनुसार तिचे आम्ही तेरवीपर्यंत सगळेच विधी पूर्ण केल्या आणि तिची तेरवी न करता पुण्यस्मरण सोहळा केला. त्या दिवशी कीर्तन, ग्रामगीता, श्लोक आणि तिच्या आयुष्यातील लोकांशी जुळून आलेले प्रसंग काहींनी सांगितले. आम्हाला आजी नेहमी म्हणायची, तुमच्या जीवनातील आई बाबा असो या प्रिय व्यक्ती, जीवन असेपर्यंत भरपूर प्रेम करायचं आणि जीव ओतायचा आणि तो व्यक्ती निघून गेल्यानंतर दुःख न करता त्या व्यक्तीच्या चांगल्या गोष्टी आत्मसात करायच्या व आनंदी जीवन जगायचं. हा व्लॉग माझ्यासाठी हृदयाजवळचा आहे आणि इमोशनली सुद्धा आहे. तर भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये.